वंचितांच्या अंधार वाटेवरील सूर्यपुत्राचा भीमप्रकाश (भाग पंधरावा). लेखक प्रसिद्ध विचारवंत गणपत गायकवाड, नांदेड. एकदा जंगलात स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित लोकशाही स्थापन करण्यासाठी सर्व प्राण्यांची सभा भरली. लोकशाहीचे गुणगान गाणारी अनेक भाषणं झाली. सिंहोबांनी जंगलात लोकशाही स्थापित झाल्याची घोषणा केली. त्यानिमित्ताने सर्वांना भोजनाची व्यवस्था केली होती. सिंहोबांनी आदेश दिला, "ससोबा, वाढप्याचं काम तुम्ही करा. लोकशाहीप्रमाणे सर्वांना भोजन वाढा." लोकशाहीनुसार ससोबानी सर्वांच्या ताटात सामान समान भोजन वाढले. सिंहोबांनी कोल्होबाच्या ताटाकडे पाहिले, नंतर आपल्या ताटाकडे पाहिले आणि एकदम ओरडले, "अशी लोकशाही असते का? हा ससा लोकशाहीत लोकशाहीत नको. याला जंगलाच्या बाहेर काढा आणि कोल्होबा तुम्ही वाढा." कोल्होबा पुढे सरसावले आणि भोजन वाढायला सुरुवात केली. पहिलं ताट सिंहोबाचे. कोल्होबांनी अर्धा भाग तर सिंहाच्या ताटात वाढला आणि बाकी सर्वांना तोंड बघून वाटप वाटप केलं. सिंहोबा म्हणाले, "याला म्हणतात लोकशाही." बिचारा ससा बाहेर पडला. कोल्होबा म्हणतात कसे? बघ किती घमेंडी, हकेखोर आहे हा ससा. महाराजांनी बोललं तर काय झालं? असं तडक निघून जातात का? एखादी पोळी त्याला देणार होतो. संध्याकाळी पत्रकार परिषद भरली. पत्रकारांनी विचारलं, ससोबा का बाहेर पडले? कोल्होबांनी बोलायला सुरुवात केली, आम्ही ससोबांना एक पोळी देणार होतो. सॉरी, दोन पोळ्या देणार होतो. बाजूला बसलेल्या वाघोबाने कोपराने खुणावताच कोल्होबा म्हणाले, पाच पोळ्या देणार होतो. आता सिंहा सिंहोबांनी कोपर मारताच कोल्होबा म्हणाले, सात पोळ्या देणार होतो. पत्रकारांनी विचारलं, तुम्ही एकदा म्हणाले एक पोळी देणार, नंतर म्हणाले दोन पोळ्या देणार, आता म्हणाले सात पोळ्या देणार होतो. कोल्होबा म्हणाले, मी असं काही बोललोच नाही. तुम्ही तुमचे कान चांगल्या डॉक्टरकडे जाऊन तपासून घ्या. माझी उभी हयात गेली पत्रकार परिषद घेण्यात. उगीचच काहीतरी बोलायचं का? चूप. आम्ही त्यांना सात पोळ्या देणार होतो हे फायनल होतं, पण त्यांना हे पटलं नाही. बरोबरीचा हिस्सा मागत होते. दुसऱ्या दिवशी सर्व प्रिंट मीडिया, सोशल मीडियावर बातम्या झळकल्या. हेकेखोरपणा नडला, ससोबा लोकशाहीच्या बाहेर. कालही अशीच एक पत्रकार परिषद पार पडली. एक नेता म्हणत होता, धर्मनिरपेक्ष मताचे विभाजन होऊ नये म्हणून आम्ही खूप कोशिश केली, पण आंबेडकर साहेबांनी ऐकलं नाही. आम्ही त्यांना सात जागा देणार होतो, पण ते ऐकले नाहीत म्हणून वंचित राहिले. उगीचच ओरड केली. म्हणे आघाडीची बैठक चालू असताना आम्ही बाहेर त्यांना बसवलं. आता आत शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नानासाहेब पटोले यांची मीटिंग चालू होती. आता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसायचे होते की काय? म्हणजे आपणास अजूनही वंचित, भटके आपल्या मांडीला मांडी लावून बसलेले चालत नाही. त्यांचा विटाळ होतो. त्यांची मते चालतात पण मांडीला मांडी लावून बसलेले चालत नाही. खरा आंबेडकरवादी रामदास आठवले आहे असं म्हटलं तर. या लबाडाच्या उलट्या बोंबा. एक म्हणतो सर्वांना बोला बोलवायला आम्ही काय सत्यनारायणाची पूजा घालवली आहे की काय? एक जण म्हणतो आंबेडकरांच्या बालेकिल्ला आंबेडकरवाद्यांकडूनच उद्ध्वस्त करतो. एक जण म्हणतो जोपर्यंत वंचित संपत नाही तोपर्यंत काँग्रेसला चांगले दिवस येणार नाहीत. वंचिताच्या विरोधात एवढ्या साऱ्या गोष्टी घडत घडत बोलल्या जा उघड उघड बोलल्या जात आहेत. वंचितांना संपवण्याची भाषा बोलली जात असूनही आमच्या रिटायर्ड गँगला आघाडीचाच पुळका येतोय. आपल्याच नेत्याच्या विरोधात आमचा वापर केला जातोय हे षडयंत्र या बुद्धिजीवींना कसे लक्षात येत नसेल? प्रादेशिक पक्ष पक्ष संपवण्याचे कटकारस्थान केले जात आहे. आता विधानसभेची निवडणूक जाहीर होताच अजूनही काही षडयंत्र केले जाईल. म्हणतील लोकसभा निवडणुकीत आम्ही यांना बारा जागा देणार होतो, पण ते ऐकले नाहीत. तेव्हा संविधान धोक्यात होतं, आता आरक्षण धोक्यात आहे असा कांगावा करतील आणि कर्नाटक तेलंगणात आरक्षणाचे वर्गीकरण करतील. वर सारी सेटलमेंट झालेली आहे. आम्ही तुमच्या सरकारला सपोर्ट करतो, तुम्ही आमच्या चौकशा बंद करा. सरकार तुम्हीच चालवा, फक्त आमच्या महत्त्वाच्या जागा निवडून आणा. त्याप्रमाणे आता विधानसभेची विधानसभेलाही काट्याची टक्कर दाखवली जाईल. काही इकडचे इकडचे दिग्गज पाडले जातील, काही तिकडचे दिग्गज पाडले जातील. वंचिताच्या मताची पळवापळवी करून आम्हीच आम्हीच जिंकलो म्हणतील. कमी जास्तीच्या कमी जास्तीला आपल्यातीलच काही बिभीषण हाताशी धरले जातील. मेणाच्या पुतळ्यात प्राण फुंकला जाईल. मग हे पुतळे गावोगाव फिरवले जातील. रक्ताच्या वारसाचे काय घेऊन बसलात? विचाराच्या वारसा वारसदारासोबत चला म्हटले जाईल. निवडणूक झाली की मेणाचे पुतळे उघडगळीस फेकले जातील, अडगळीस फेकले जातील, काही वितळून जातील. जेव्हा खैरलांजीसारखा जातीय अत्याचार होईल तेव्हा सारे एक होऊन अपराध्याची पाठराखण करतील. मग आमची रिटायर्ड गँग कविता करत बसेल. आरक्षणाच्या लाभार्थ्यांनी आता विचार केला पाहिजे. आपली झोपडी साबूत ठेवायची की शत्रुपक्षात सामील होऊन आपल्याच हाताने झोपडीची राखरांगोळी करायची. धन्यवाद. गणपत गायकवाड, नांदेड, पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठ्याऐंशी एकोणीस झिरो एक.